सोन्याचा पाऊस पडणारं गाव. कोल्हापुरातील एका गावात पडतो सोन्याचा पाऊस. कसबामध्ये पुन्हा सोन्याच्या पावसाची प्रचिती. अशा बातम्या तुम्ही वर्तमानपत्रामध्ये, टीव्हीमध्ये सातत्याने पाहिले असतील. थोडंसं चमत्कारिक वाटतं ना, काल्पनिक वाटत असेल, पण कसबामध्ये आल्यानंतर घरोघरी तुम्हाला ही सोन्याची नाणी, सुवर्ण मुद्रा, सोन्याचे दागिने पाहायला मिळतात. खरंच इथं सोन्याचा पाऊस पडतो का? कसबामध्ये एक आख्यायिका पाहायला मिळते की मृग नक्षत्रामध्ये म्हणजे साधारणतः पावसाळ्याच्या सुरुवातीला या कसबा गावात सोन्याचा पाऊस पडतो. सुरुवातीच्या पावसामध्ये काही सोन्याची नाणी या कसबामध्ये पडतात अशी इथली मान्यता आहे. ज्याच्यावर बेडेश्वराचा आशीर्वाद आहे अशा नशिबानाच ही सोन्याची नाणी सापडतात असे इथं मानले जाते. बीड गावात सापडणाऱ्या नाण्यांना बेडा किंवा भेडा असे म्हणले जाते. बीड या नावावरूनच त्यांना बेडा हे नाव प्राप्त झाले असावे. गावातील लोकांना अशा प्रकारची नाणी ही घरांच्या छपरांवर, जनावरांच्या गोठ्यात, शेणात, रोजच्या रहदारीच्या रस्त्यावर, नदीकाठी, शेतामध्ये किंवा ऊसाच्या पानावर मिळून आलेली आहे. ही अशी नाणी कुठंही मिळण्याचा जो काही प्रघात आहे त्यामुळेच येथे सोन्याचा पाऊस पडतो अशी आख्यायिका रूढ झाली असावी. मुख्यतः पावसाळ्यामध्ये अशा प्रकारची नाणी सापडल्याने या आख्यायिकेला दुजोरा मिळतो. काय आहे या आख्यायिकेमागचे सत्य, जाणून घेऊया आपल्या पुढील व्हिडिओ.